चलो sir, ready?
So hello guys, this is Deepak Hulsure and welcome to my vlog.
<laughs>
And मी आले साताऱ्यामध्ये.
येस. आणि आपण आता कुठे जाणार आहे?
आपल्या आज जाणार आम्ही
अं, कुठला धबधबा?
वजराई वज्र वजराई वॉटरफॉल आणि खूप एक्साइटेड कारण आपल्या महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुंदर, जसं आपलं एवढं सुंदर महाराष्ट्र आहे ती सुंदरता पाहण्यासाठी चालले आणि हे फक्त मला विक्की सर घेऊन जात आहेत.
ओके, वजराई वॉटर मोठा.
सो त्यांना आता धन्यवाद म्हणणार नाही, काही विचारा सर,
ए. <laughs> का का का
कारण तुम्ही जवळचे आहात. धन्यवाद पुन्हा चलत ना आपल्या मित्रामध्ये.
मैत्री में अ, दोस्ती में no sorry no thank you, है की नाही?
हा माहित. Okay sir, done. तरी पण थांबा, माझं झालं नाही अजून.
Done done done. चलो, नाही झालं.
बरं जाऊ दे, जावा.
<laughs> गाईज रेडी सातारा बघायला?
हा रेडी रेडी. बोला बोला काहीतरी.
चलो अभि सर, प्रणिता मॅडम, ओके.
मी बोललो ना रेडी.
काय म्हणताय?
सो फायनली मी चाललो एकटा फिरायला, ह्यांना खाली उतरून ह्यांच्या जागा. सो भाई मी खूप एक्साइटेड आहे कारण पहिल्यांदा मी साताऱ्याचं साताऱ्यामध्ये आलो मी, म्हणजे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी, ते पण पावसाळ्यामध्ये.
<laughs> निसर्ग निसर्ग सौंदर्य पाहणारे साताऱ्यात.
झालं.
नाही झालं नाही मॅडम, इकडे ना तुम्हाला कोण असं मारलं का चार पाच चपटा?
हा आणि
नाही नाही,
नाही ना, मग बसा मग.
नाही.
हा बोलू दे आमचा.
हे जे लोणावळ्यावरून आलेत ना, ते आता साताऱ्यात.
नाही, मी लातूरच आहे सर.
लातूर का? हो, बरोबर बरोबर.
हा sir Latur पण.
sorry, by mistake, by mistake.
हा हा
By mistake, by mistake, it's okay. आपण त्यांना आता लातूरकरांना सातारा साताऱ्याचं सौंदर्य दाखवणार आहे. So guys, welcome back to Vicky Vlogger and this is me. I am going with Deepak Vlogger, Deepak Vlogger.
आणि ते Deepak blogger, Deepak blogger मग एकदा दोन्ही टाकू, तुम्हाला पैसे मला पैसे.
<laughs> So Vicky Vlogger, Deepak Vlogger going to uh, represent in front of you Maharashtra's biggest waterfall, Vajrai waterfall.
हा एका तीर मध्ये दोन शिकार.
Okay?
Yes,
Yes. So let's go guys. Already Abhi सरांनी आम्हाला खूप अ, उशीर केलेला आहे.
कंटिन्यू सोबत राहा आमच्या. आता लेक पुढला व्हिडिओ काढतो आम्ही, लेक सोबत राहा. असं नाही बा, कसं माहित आहे का, उगा आम्हाला तसं आवडत नाही तसं की बाबा सबस्क्राईब करा काय करा.
चल.
उगा तुम्ही तुम्ही पण एन्जॉय करा. आमचं म्हणणं बा आम्ही महाराष्ट्रात, तुम्ही पण एन्जॉय घरी बसून करा. तुम्हाला येणार होत नसेल तर तुम्ही एन्जॉय करा, कारण तुम्हाला आम्ही काय सगळ्याला
काले काले आता.
सो कंटिन्यू राहा, सोबत राहा.
ओके, असंच असंच अशीच ही बघ बघ काय.
आणि बघ बघ बंद करा तुम्ही, मी बघ बघ करतो माझी वारी. जय हिंद जय भारत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कसं सांगू तुम्हाला माझी
Sagar ready
ready ready ready. हे ह्यांच्यात दोघा तोंडा फक्त रेडी रेडी.
ready ready. Rahul ready. Rahul sir, तुमचं मेन्शन आलेलं आहे इथं. अभि सर दाढी करून आला बघू. ओय चककते ये ना.
बापा
Sir, proper अठराच्या अठरा.
अठरा sweet sixteen, sweet sixteen. Oh guys, it's okay.
काय काय
मजा मस्ती पण करणारच आहे दिवसभर, पण नक्की शेवटपर्यंत व्लॉग बघा, कारण अ, तुम्ही सगळ्यांनी सातारकरांनी सगळ्यांनी पाहिले, परंतु पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रात बेस्ट डान्सरचे runner up, dance India dance season सिक्सचे semi finalist Deepak Hulsure sir, my bro, my friend, आणि त्यांच्याबरोबर करण त्यांचा भाऊ, यांना आम्ही दाखवायला घेऊन जातोय आज साताऱ्यामधील निसर्ग सौंदर्याचा खजाना, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा धबधबा, that's called
येस येस सर.
बद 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 बद
Vajrai.
वज्राय
बदबदा नाही ग, धबधबा, बदबदा.
बद बद.
बरोबर ना एक्झॅक्ट.
ये देखो गाइस.
तर मित्रांनो थांबा, जर मित्रांनो आम्ही फोटो सेशन थांबलो होतो फोटो काढण्यासाठी
का घेतो ते
हम्म
आणि आम्हाला स्वतः एक परिचय आज स्वतः म्हणजे लाईव्ह दर्शन झालेलं आहे.
लाईव्ह
बघायचं तुम्हाला, हे आम्ही दोघं आणि आमची
हम्म हम्म
आणि ए
परिचय हे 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 दोघं हे
अरे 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 अरे
हे बघा
हे दोघं आणि बाकी तिघे जण आहेत ना, ते वर तिघे जण नाही चौघ जण, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, इथे चौघ जण आहेत.
वरती वरती तिघे
दिख गए भाई, दिख गए.
सो गाईज आज आम्हाला आमचे स्वतःचे दर्शन झालं. So I am proud of you and
so we आम्ही
Proud of you.
we are proud of us, it's okay.
आज तुम्ही मारा एक आता कस सॉरी कश
बरं एक आता छानसा फोटो काढायला थांबले तो फोटो काढा एक चांगला.
फोटो का. हा
इकडे बघ, इकडे बघ, शांत बसा.
या.
ये देखो,
हे असलं आपण इग्नोर करायचं.
wow, just looking like wow.
Wow, चला फोटो काढ, फोटो काढ परत परत.
हे लुकिंग वाईट वाव. हा
Let's go guys. असलं मला शूट करायला लावता तुम्ही, गंदी बात.
तिथं काय
काय नाही, काय विषय नाही, फक्त फोटोसाठी चालले.
काय बघितलं
काय खुद का मन की क्या आ जाए इधर.
भाई?
सो गाईस, आम्ही चाललोय दबा दबा बघायला. आता बदा बदा बघा, सगळ्यांनी बघा, बदा बदा.
येतच नाही भिजायचंय, अजून पुढे भरपूर भिजायचंय आपल्याला. नक्की कशाला बसलाय तुम्ही? <laughs> कशाला नक्की बसलाय तेच म्हणलं. अरे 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 पाणी न घेता
कशाला पाण्याची गरज काय?
नॅचरल नॅचरल पाणी.
कहाँ से आते ये लोग?
लातूर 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 से. मैं चाहूं तुझको मेरी जां बेपनाह, फिदा हूं तुझ पे मेरी जां बेपनाह. वो अशा प्रकारे साताऱ्याच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आणि दीपक सरांना हे सौंदर्य दाखवत दाखवत आम्ही सगळे निघालो वजराई वॉटरफॉलला. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपला सातारा म्हणजे अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर आहे. त्यामुळे जात असताना या प्रवासामध्ये भरपूर ठिकाणी सरांनी आम्हाला थांबवलं. Photo video photo video, so हे सगळं एन्जॉय करत आम्ही कंटिन्यू केला प्रवास. सो शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा.
नक्की बघा शेवटपर्यंत, कारण हे अद्भुत सौंदर्य फक्त आणि फक्त साताऱ्यामध्येच आहे.
आता आलोय आम्ही इथं रेड फोर्ट रिसॉर्टच्या इथं आलोय आणि इथून हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
बदा बदा नाही पुढं.
तू पळतीस का?
हॉटेल रेड फोर्ट रिसॉर्ट जे साताऱ्याचं आहे त्याच्या पाठीमागे एक हे छोटंसं जंगल आहे.
आता वाचले वाचले काम.
म्हणजे इथला स्पॉट तर जबरदस्त आहे. आपल्या प्रणोतीचा कायमचा फेवरेट स्पॉट आहे हा, कारण इथं नेहमी आणि त्यातल्या त्यात पावसाळ्यामध्ये जे वातावरण असतं, आजूबाजूचं वातावरण, त्यानंतर दरीचा व्ह्यू, हे जंगल, हे सगळं इतकं ऑसम असते. तर खूप सारे नक्की जा. नेहमी तुम्हाला सातारकरांना तर माहितीच असेल, पण बाहेरून कोण आले असेल त्यांनी नक्की जा, इथे फोटोज व्हिडिओज काढा. It's quite amazing. असे भरपूर स्पॉट्स पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. So please be continued with us. Vlog शेवटपर्यंत नक्की बघा please.
तीन तीन फिल्टर कमी होतील नाही तर.
खतरनाक टेक आहे, एक नंबर टेक घेतलाय, खतरनाक टेकली आहे. ए हळू.
Thank you so much Sagar bro for this wonderful take. तुम्ही लवकरच हा व्हिडिओ पण बघणार आहे आमच्या तिघांचा. Wait and watch. साताऱ्याचं निसर्ग सौंदर्य बघितलं ना की सगळ्यांनाच वेड लागतं, त्यातलाच हा एक प्रकार.
अहो, ही सातारा सातारा बंद सातारला.
लाकूड कर.
अरे बरोबर नाही, बरोबर नाही.
कास रोड म्हणलं की प्रत्येक ठिकाणी पॉइंटच पॉइंट, विषयच नाही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे फोटो व्हिडिओज हे होणारच. हे सगळं करत करत अशा सुंदर वातावरणामध्ये शेवटी आम्ही पोचलो कास पठारावरती. नुकतीच थोडीशी फुलांना स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, ऑल ओव्हर इंडिया आता सगळ्यांना माहिती आहे की कास पुष्प पठार हे सप्टेंबरमध्ये, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अक्षरशः निसर्गरम्य वातावरणाने फुलून जातं आणि सगळ्यांना वेड लावतं. असंच वेड इथे सगळ्यांना लागलं. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि दीपक सर पण म्हणले की फुलं आल्यानंतर मी परत एकदा इथे येणारच आहे. आणि फायनली कास तलावावरती आम्ही पोचलो आणि तिथलं हे कास तलावाचं बदललेलं स्वरूपही आम्ही पाहिलं.
काय हो ब्लॉगर, क्या आपण काय म्हणू शकता, कसं
So we enjoyed a lot.
साताराबद्दल बोलू
वाटतंय दीपक ब्लॉगर?
सर मी ऐकलं होतो स्वर्ग म्हणजे स्वर्गाचं म्हणजे कसं सुंदरता कशी असेल,
चार शब्द बोला.
हा
तर आज मला फील होते की सातारामध्ये आल्यानंतर असं पूर्ण त्या गोष्टी पाहिल्या. आता हे पाण्याचं पाहिलं, पाय मुद्देमाल सर.
बस ते आला आपला व्लॉग हिट जाणार ना.
बस असं वा आता असं वाटायला की मी लोणावळा सोडून इथं सातारा शिफ्ट हो काय.
Always welcome.
Welcome welcome.
कुत्र्याचा आवाज करून दाखवा, कुत्र्याचा लय भारी करतो. करा.
हा हा दाखव दाखव.
करा लवकर. कसं आहे, कसं आहे?
ये वा वा, गुड. अभि सर, कधी सुरुवात केली ही?
सुट्टी काढा हजार रुपये.
दादा रुपये.
घाबरवलं का नाही? सगळी बारकी बारकी पोरं आणि सर असं करतात.
हा हा अभि, हा नाही.
ये.
मॅम, ते आमचा वेळ आहे, त्याला चांगलं करून किती रुपये घेतात?
हे वेळाचं नाही मशीन सर. होय का?
ये देवा.
मग ह्याला का तोडले?
खायचे नाहीत, खायचे.
Let's go guys.
अजय, आजी बनवते मस्त गरम गरम वडे पाव.
माई बारिश, वडापाव और हम.
और हम.
आहे.
मस्त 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 आजी बनली.
छान आहे मग.
मस्त.
मावशी, एक नंबर बनलाय वडापाव, गरमागरम मस्त टेस्टी, चटणी पण खूप भारी आहे, मस्त.
नाही, खरंच एकदम माझं चव चव आहे.
हा, पावसात मजा आली.
पावसात मजा आली. हा हा नक्की.
परत आलं पाहिजे.
कासला आला की सगळ्यांनी लक्षात ठेवा, इथनं आतमध्ये एंट्री केली की जो दोन नंबरचा आहे.
हा,
तर मावशी, तुमचं नाव काय?
आपला आपला पाटील वडापाव आहे बोर्ड, दुसऱ्या कुणाचं नाही.
ओके, कासला आल्यावर वडापाव खायचा तर फक्त पाटील
हा
पाटील वडापाव.
वडापाव.
हा.
कळलं का रे?
ओके.
कळलं का?
पाटील वडापाव.
बोला पाटील वडापाव.
तर खाऊ द्या, खाण्यात म्हणा मस्त लागायला, खाऊ द्या पहिले.
<laughs> पाटील वडापाव.
हा व्हिडिओ पण लवकरच बघायला मिळेल, कारण प्रणोतीला कुठेही गेलं तरी स्वतःचे व्हिडिओ करण्यामध्ये खूप मज्जा येते. आणि फायनली आम्ही निघालो वजराई वॉटरफॉलकडे, जो आपण सगळ्यांनी पाहिलेलाच आहे. आता दीपक सरांना दाखवायचा आहे. सो हे वातावरण, साताऱ्याचं निसर्गरम्य वातावरण, सातारा टू कास आणि त्यानंतर वजराई वॉटरफॉल हे एन्जॉय करत करत आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत वजराईमध्ये. सो आता आम्ही फायनली पहिल्यांदा जाणार आहोत
कसं वाटतंय?
माझ्या गावात आल्यासारखं वाटतं.
मोरे काकूंच्या घरी, जिथे आम्ही जेवण बनवायला देणार आहोत.
खूप वर्षानं.
त्या धबधब्याच्या
आणि त्यानंतर पुढचा प्रवास वजराई वॉटरफॉलकडे चालू होणार आहे. आणि वजराई वॉटरफॉल बघून झाल्यानंतर परत आम्ही इकडे जेवायला येणार आहोत. सो
स्पायडरमॅन
आई शपथ, कसं आहे?
काय येतच की आपण त्यावेळेस जायचं.
तुझ्या शपथ.
हे बघू शकता तुम्ही, हे आहे मोरे काकूंचं घर. नमस्कार, बरं आहे का? हे मोरे काकूंचं घर, इथे आम्ही आता जेवण बनवायला देणार आहे त्यांच्याकडे. आणि समोरचं क्लायमेट बघू शकता कसं सुंदर आहे. आता आम्ही इथून
जेवढं क्लायमेट सुंदर आहे तेवढा मी पण सुंदर आहे.
काय काय म्हणलं?
Thank you, thank you, thank you, thank you.
परत बोला, परत बोला.
काय मला परत हे बघ कसं आहे ना, अशा धबधब्याच्या ठिकाणी
नाही येत
कसं आहे तुला व्हिडिओ दाखवला मी.
आपल्याला आल्यानंतर असं घरगुती जेवण मिळणं हेच इम्पॉर्टंट आहे, बरोबर?
फायनली आम्ही पोचलो मोरे काकूंच्या घरी वजराई येथे. त्यांच्याकडे जेवणाची ऑर्डर देऊन आम्ही पुढे वजराई धबधब्याचं दर्शन घेण्यासाठी निघालो. खरंच वजराई धबधब्याचं ट्रेकिंग करून आल्यानंतर या निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवणाचा आनंद घ्यायचा आहे. आम्हीही खूप एक्सायटेड आहोत. आता आम्ही निघालोय वजराई धबधब्याला आणि तुम्ही बघू शकता वजराई धबधब्याकडे जात असतानाचा प्रवास थोडा बदललेला आहे. नेहमी आपल्याला असं चिखलातून किंवा दलदलीतून जावं लागायचं, परंतु इथे आता बदल केलेला आहे. सो तुम्हाला चालण्यासाठी एकदम सेफ जागा आहे.
तुम्ही बघू शकता हे वजराई धबधब्याकडे आता अक्षरशः म्हणजे पाचवी वेळ आहे, परंतु हा जो बदल केलाय हा अतिशय सुंदर आहे. कारण आधी आपल्याला सगळ्या चिखलातून दलदलीतून चालत जावं लागत होतं, परंतु आता सगळा हा रस्ता केलेला आहे छानसा.
हाँ, इधर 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 सर सर सर
हे क्या
हम्म
इधर आओ, इधर आओ, ये देखो, ये
जळू जळू.
यही है, यही है वो कमीना.
का
ये देखो वो कमीना, यही है वो कमीना.
हा जळू जळू
आणि खाली बघून हळूहळू,
म्हणून चाला बघून हळूहळू, कारण तुम्हाला मिळू शकतो असा हा जळू. चला चला ए वळू, चला
वळून न चला.
चला वळून नो. ये भागो भागो जळू आ गया भागो. हे बघा कसे.
पॅन्ट धरून पळते मी.
बापरे, फायनली वॉटरफॉल बघून आलो मी.
हा
बघले नाही परत वापस चला वापस. हो का, मी अजून इकडे टाकले म्हणजे इकडे आहे अष्टपुत्र भाऊ.
चला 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 चला, लवकर पोचायचंय. खाली बघून झाला.
येस, खाली बघूनच चालतोय मी.
अशा पद्धतीने एक वाघ आलेला आहे. वाघ आलेला मावशीने ओळखलेला आहे.
काय काय
नाही
असं हो केलं.
होय.
हा, घाबरवलं आपलं मजा म्हणून.
घाबरत आहे.
बाई नीचे देख के चलना.
नीचे देख के ये ना वर. हो सके तो इसमें जिंदगी पल.
अरे कॅमेरा वर आम्ही तू काय खाली येणार? चल खाली आता, बस झालं. चल.
गाईस, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता.
So here we are about to reach, about to reach to the waterfall.
कोणाला कोणाला काय लागले का बघा.
इधर आ, इधर आ.
बदा बदा.
Wow, what about face and my face same.
तिथं जायचंय आपल्याला.
अजून सतरा किलोमीटर राहिलंय. आईला माकड.
हा,
मास.
यही पोस्ट कर रहे हो.
फायनली आम्ही पोचलो वजराई वॉटरफॉलच्या लास्ट व्ह्यू पॉइंटला. बघू शकता तुम्ही हा व्ह्यू कसला सुंदर आहे आणि खरंच हा वजराईचा मोस्ट ब्युटिफुल पॉइंट बघून आहे ना सातारकर असलेल्याचा अभिमान अजून वाढतो. खरंच we are living in a most beautiful city in the world, that's called Satara. आणि हे बघू शकता तुम्ही, this is take by Sagar. जेव्हा त्याच्याकडे मोबाईल असतो तेव्हा हे असे टेक घेतले जातात. And he is trying to show his talent. Yo Sagar. Vajrai धबधब्याचं हे निसर्गरम्य वातावरण आणि इथपर्यंत पोहोचण्याचा हा प्रवास, आल्हाददायी प्रवास, निसर्गाच्या सानिध्यातला हा प्रवास, हे सगळं जर अनुभवायला तुम्हाला यायचं असेल तर एकमेव सिटी जी महाराष्ट्रामध्ये आहे, जी तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जाऊ शकते, ती म्हणजे फक्त आणि फक्त सातारा. माझा Satara. Proud to be Satarkar guys, must visit once and let's enjoy this natural beauty of Satara.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहोत वजराई धबधब्याला. हा समोर जो दिसतोय तो वजराई धबधबा आहे, परंतु आपल्या वन्य विभागानं जी नोटीस इथं लावलेली आहे ते सदरचं क्षेत्र हे अतिशय धोकादायक आहे, त्यामुळे तिथे धबधब्याकडे किंवा त्या परिसरामध्ये जाणं हे तुमच्या जीवास घातक ठरू शकतं.
बरोबर.
त्यामुळे उगाच तुम्ही इकडे आल्यानंतर ही रिस्क घेऊ नका. इथपर्यंत या समोरचा धबधब्याचा नजारा बघा, हा निसर्गरम्य वातावरण तुमच्या डोळ्यात साठवा, परंतु तुमच्या जीवास धोका होईल असं काहीही करू नका.
करू नये.
आजूबाजूने खूप सुंदर वातावरण आहे, आम्ही खूप मजा केली आहे.
आणि इथून पुढे पण करणार आहे मजा आपण. सो डोळ्यांमध्ये निसर्ग साठवा, जीवाशी खेळ करू नका.
आता हे आता आता हे महत्वाचं आहे का तुम्हाला तिथे जाऊन ते तुम्हाला भेटणार नाही, ते इथून व्ह्यू भेटते ना, बस हीच मजा आहे बघा. जीवाला जपा, जीवनात पुढे चलत राहा.
जमलंय तुम्हाला बोलायला आज.
वजराई धबधब्याचा नजारा आता आपण पाहिलेला आहे. आता वेळ आहे जेवणाची. सो परत आलेलो आहोत आपण मोरे काकूंच्या घरी. चला जेवण बनलेलं असेल बघूया.
जेवणाचं थोडं सॅम्पल आलंय. कसं बनलंय कसं बनलंय सर? चुलीवरच आहे. हा चला मावशी काय बनवतात तिकडे जाऊन येऊ आपण. बघा मस्त चुलीवरचं चिकन तयार झालेलं आहे. आता भाकरीची तयारी करतायत.
चिकन हे बघा कसं तयार होतं करून ठेवलं.
सुक्क तयार करून ठेवलंय का? ओहो, सुक्क चिकन पण झालेलं आहे. आता इथे भाकरी बनणार आहेत. त्यात बघ ना, आजी म्हणतायत थोडं भांडी घासायला मदत करते का?
हो करते की.
हा जा जा जा.
जा जा जा.
भाऊ पधारो रूप
नको इथं मिस्टर आहे.
बहारो
ओ फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब. करणार आहे हो मावशी, तुम्हाला ती मदत करणार आहे भांडी घासायला.
हो, ह्यांच्यात का दम आहे करायला, कोण दाखवा मला दम आहे तर.
कदम मध्ये दम आहे भांडी घासण्याचा. गेली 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 ओ गेली गेली.
ते ते
गप्पा चालल्यात अभि सर आणि काकांच्या. कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
छान छान, एक नंबर, एक नंबर, मस्त पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
तुम्ही पहिल्यांदाच आला ना? तुम्ही फॅमिलीला घेऊन येणार ना परत इकडे?
हो, अवश्य येणार फॅमिली.
येस. लाईट गेली का?
लाईट गेली, लाईट.
काय आणलंय तुम्ही हे?
वड्या बांधायला आळूची पानं.
आळूची पानं. आळूची पानं कोण घेऊन जाणार आहे?
मी मी
मी बुकिंग बुकिंग केलेली ऑलरेडी.
बुकिंग कोण केले? बुकिंग
मी बुकिंग केलेली.
तुला हो चांगली येते काय?
चांगली एवढी मोठी आहे ती बघ की.
चांगली आहेत का? म्हणजे हे बघ.
हो
त्याचं जर खाल्लंस ना फोन करशील मला पाठवून द्या कोणापाशी.
लय वाईट.
आळूच्या वड्या लय भारी आहेत.
मग म्हणून
कशाला पाठवून द्यायचं, मीच येते घ्यायला. काय मी घ्यायला येते,
म्हणून आताच अरे घ्यायला ते मी आताच घेऊन जातो बस.
हम्म नाही पण ह्याच पहिलं बुकिंग कोणी केलंय?
मी.
तू केलंय? आळूची पानं अभिसरांना दिलेली आहेत. अभिसरांना दिलेली पानं बघून सगळ्यांनी आळूच्या वड्या खाण्याची अपेक्षा व्यक्त केली. त्यामुळे हे बघा ही लाईन आलेली आहे आळूची पानाची. <laughs> आळूच्या पानाची सांभाळलंय सांभाळलंय.
मी सांभाळलो ह्यांना. हा तर तुमच्यासाठी सांभाळलो मी ह्यांना, नाही तुम्ही सोडून दिलं असतं मी.
येस येस. चला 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 आळूच्या पानांकडे जाऊया आपण.
आळूचं पान नाही ते, चमकुराचे पान आहे ते.
ओ दीपक सर काय करताय?
आम्ही चमकुराचे पान फोडतोय आम्ही.
चमकुऱ्याची नाही हो, आळूची आहेत ती.
आळूचे नाही, चमकुराचे भजी करायला
चला मावशींबरोबर पानं तोडायला मदत करतात. वा वा. घरी घेऊन जाणार ना तुम्ही?
घरी. हो.
आणि त्या आळूच्या वड्या बनलेले कोण खाणार मग?
माझ्या मला तीन
तुला.
तुझं चालू कर, तुझं झालं का?
कप आता मला जास्त म्हणतात.
ही व्हेज कॅन्डिडेट. हे veg.
I am veg, I am vegetarian, but I like today in non veg, non vegetarian,
हा, मग vegetarian
non veg
non vegetarian.
दोन. अभि सरांनी व्हेज खाल्लेलं आहे बर का.
बसतो व्हेज.
हे बघा, ही चुलीवरच्या भाकरी.
अजिबात मी असं मोडून घेतात. क- कसं मोडून घेतात असं
आहाहाहा.
घेऊ टाकते.
ना? आमच्या आमच्याकडे असं म्हणता येईल.
मावशी, फक्त काय प्रॉब्लेम होणार आहे माहितीये का, इथे लाईटची कमी आहे, त्याच्यामुळे थोडस.
मी चोरून खातो. मी गावाकडेच आहे, मी खेडेगावातला आहे.
जरा द्या तिकडं मला.
ना आजी बाई, पोळ पोळ दमा दमा ना गरम नको. डायरेक्ट भाकरी टाका मुद्दा म्हणून.
ठीक आहे, ह्याच्यात पुढं पुढं कांदा सारत जावा, जाऊ दे. हा सारा इकडं कांदा नाही नाही.
ही दीदी तुम्हाला काय मदत करत नाही ना?
दीदी काय नाही माझ्यात.
काय नाही मदत, बघितलं का? काय नाही मदत, काय नाही मदत.
दीदी काय नाही.
कुस्करून खाल्ल्याशिवाय काय मजा नाही.
चुरून चुरून चुरून, आमच्या भाषेत चुरून.
चुरून चुरून का? चुरून. आम्ही दोघं तर चुरून मस्तपैकी खातोय. हा, इकडे पण चोरून आहे.
हम्म, आणि ह्यानं- ह्यानं काय केलं?
नादच नाही आपला.
आणि हा मलिदा कुठला आहे मलिदा? मलिदा आहे.
चला मग.
हे व्हेज कॅन्डिडेट बघा, दोन व्हेज कॅन्डिडेट.
नाही नाही, आवडलं सगळं आवडलं, पण मी एवढं नाही जेवत.
बरोबर,
त्याला टमाटर नाही कोथिंबीर नाही टाकायला.
सगळ्यांना जाऊ शिकून जातो.
हम्म. नाही, पण फोडणीच आवडते ना मला.
या सगळ्यांची काढून.
चला, bye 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 मावशी, bye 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 bye
driver. Bye.
Bye bye.
bye bye.
चला.
कैसे रहेगा भला होके तू मुझसे जुदा.
आम्ही जसं एन्जॉय केलं तसंच तुम्हाला एन्जॉय करायचं असेल आणि सगळ्या वातावरणामध्ये सेफली ड्राईव्ह करायचं असेल, फिरायचं असेल तर फक्त कॉन्टॅक्ट करा अभि सरांना अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी तेवीस या नंबरवरती. So go with Abhi sir and have a safe ride. Thank you so much Abhi sir for this wonderful trip. हा शेवट फक्त इग्नोर करा, it's okay. This is our favourite song.
पाखरा आजाद केलं तुला, आजाद केलं तुला. एवढा का होत्या का?